नमस्कार. भात खाल्ल्याने वजन वाढते का? तर हो, पण आयुर्वेदात आहारामध्ये भाताचा समावेश करून त्याने वजन वाढणार नाही यासाठी काही टिप्स सांगितलेले आहेत, ते आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. टिप नंबर 1, भातासाठी तांदूळ हा कुठला घ्यावा? जास्तीत जास्त जुना असेल तितका चांगला, परंतु जर अवेलेबल नसेल कमीत कमी 1 वर्ष जुना तांदूळ तरी वापरावा. बाजारात बरेच तांदळाचे प्रकार अवेलेबल असतात, त्यामध्ये आयुर्वेदात साठेसाळीचा तांदूळ म्हणजेच हातसडीचा तांदूळ हा सर्वश्रेष्ठ सांगितलेला आहे, कारण की हा पचायलाही हलका असतो. आता भाताचे गुणधर्म हे बघितल्यावर लक्षात येईल की भात हा मुळातच थंड असतो, त्यामुळे शरीरात थंड गुण असणारे वात आणि कफ ह्या दोषांची लगेच वृद्धी होते. त्यामुळे जनरल तुम्ही वयस्कर व्यक्तींचं, आई आजी ह्यांचं ऐकलं असेल की वाताचे आजार असणाऱ्या व्यक्तींनी भात खाऊ नये, कारण की भात हा मुळातच थंड असतो, त्यामुळे वाताचे आजार वाढण्याची शक्यता असते. टिप नंबर 2, भात शिजवण्याची पद्धत. आता ही आयुर्वेदामध्ये कशी सांगितली, भात हा कुकरमध्ये न शिजवता पातेल्यात शिजवावा. 80% तांदूळ शिजल्यानंतर त्यामधले वरचे पाणी काढून टाकावे, वाफेवर शिजवावा. असा पातेल्यात शिजवलेला भात हा मोकळा होतो, परंतु कुकरमध्ये व बंद पातेल्यात शिजवलेला भात हा चिकट असतो आणि हा चिकट गुणधर्म भातामध्ये उतरतो व शरीरात कफाचा जो चिकट गुणधर्म आहे, स्निग्ध गुणधर्म आहे, याच्यामध्ये वृद्धी होऊन ज्या व्यक्तींना दमा, खोकला, सर्दी ह्यासारखे विकार आहेत त्यांच्यामध्ये या आजाराची लक्षणांची तीव्रता ही वाढलेली दिसून येते. तसेच ज्या व्यक्तींना डायबिटीज आहे अशा व्यक्तींनी 2 चमचे तुपामध्ये तांदूळ हे हलके भाजून घेतल्यानंतर त्याचा भात शिजवून घ्यावा, कारण की ह्यामुळे तांदळाचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी होतो आणि डायबेटिक पेशंटला ह्याचा फायदा होतो. टिप नंबर 3, भात आहारामध्ये कुठल्या वेळेला घ्यावा? जर तुम्ही भात हा संध्याकाळच्या वेळेत घेतला तर कफाचे आजार, वाताचे आजार, सर्दी, दमा, डायबिटीज ह्या रुग्णांमध्ये लक्षणांची तीव्रता ही वाढलेली दिसून येते, कारण की रात्रीची वेळ ही स्वभावतःच शीत असते, थंड असते आणि तांदूळ ही स्वभावतः थंड गुणधर्माचा असल्यामुळे शरीरातील थंड गुणधर्म असलेला कफाची वृद्धी होऊन त्यामध्ये लक्षणांची तीव्रता ही वाढलेली दिसून येते. त्यामुळे जर तुम्हाला आहारामध्ये भाताचा समावेश करायचा असेल तर तो सकाळच्या वेळेत किंवा दुपारच्या वेळेतच घ्यावा. भात घेण्याऐवजी मसाले भात किंवा मूग डाळ टाकून पिवळी खिचडी घेणे यामुळे खूप चांगला तुम्हाला फायदा दिसून येईल. टिप नंबर 4, भातासोबत तुम्ही कुठले आहार घटक घेता हे पण महत्वाचं आहे. त्यामध्ये आपल्या महाराष्ट्राच्या भागामध्ये आपण तूर डाळ, मूग डाळ ह्याचं वरण, उत्तर प्रदेश, हिमाचल प्रदेश, नॉर्थ इंडियामध्ये त्याची डाळ ही घेतल्या जाते, कारण भात हा मुळात शीत गुणधर्माचा आहे आणि त्या सगळ्या डाळी उष्ण आहेत, गरम आहेत, त्यामुळे आहार हा बॅलन्स केला जातो. आयुर्वेदामध्ये जे आहारशास्त्र सांगितलेलं आहे त्यामध्ये थंड आणि गरम हे गुणधर्म बॅलन्स करूनच आहारशास्त्र सांगितलेलं आहे. आता ह्या डाळी उष्ण आहेत तसे त्यामुळे त्यांची उष्णता आपल्याला बाधणार नाही यासाठी त्यावर तूप, जे की उत्तम पित्तशामक आहे, उष्णता कमी करणारे आहे, हे सेवन करण्याचे आहारशास्त्रात सांगितलेलं आहे. टीप नंबर 5, प्रकृती. व्यक्तीच्या प्रकृतीनुसार त्यांनी भाताचे सेवन करावे, कारण की वात प्रकृतीच्या व्यक्तींनी आणि कफ प्रकृतीच्या व्यक्तींनी भाताचे सेवन केल्यावर त्यांच्यामध्ये कफाचे आजार आणि वाताचे आजार हे लगेच बळावतात. परंतु पित्त प्रकृतीच्या व्यक्तींमध्ये जर त्यांनी भाताचे सेवन केलं, प्रमाणाच्या बाहेरही सेवन केलं तरी त्यांना तेवढी त्याची लक्षणे दिसणार नाही किंवा त्यांचं शरीर, त्यांच्या शरीरातली उष्णता ही त्यामध्ये भाताच्या थंड गुणाला बॅलन्स करते. त्यामुळे वात प्रकृती आणि कफ प्रकृतीच्या व्यक्तींनी आता ज्या टिप्स सांगितल्या त्या टिप्सनुसारच तांदळाचे भाताचे सेवन करावे. त्यामुळे तुमच्यामध्ये असणारे लक्षणे ही बळावणार नाही आणि वजनही वाढणार नाही.